सोलापूर शहरात मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानंतर जेलरोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी कारवाई करत तडीपार आरोपींचा मोबाईल चोरीचा रॅकेट उघडकीस आणला आहे. या कारवाईत विविध कंपनीचे तब्बल 111 चोरीचे मोबाईल जप्त करण्यात आले असून त्यांची एकूण किंमत 13,52,998 रुपये इतकी आहे. जानेवारी महिन्यात जेलरोड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे एकूण 4 गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्यांच्या तपासासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे व सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक सक्रिय झाले होते. 17 जानेवारी रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून चोरीचे मोबाईल विक्रीसाठी एक इसम इक्बाल मैदान परिसरात येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचून संशयित इसमास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमाने आपले नाव फारुख मोहम्मद हनीफ पठाण, वय 42, राहणार सिद्धेश्वर पेठ, शहापूरचाळ, सोलापूर असे सांगितले. चौकशीत त्याने कबुली दिली की गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुंगी व लखन तुकाराम बैरुंगी दोघेही राहणार राहुल गांधीनगर, झोपडपट्टी, सोलापूर हे दोघे तडीपार आरोपी सोलापूर शहरातील विविध भागातून मोबाईल चोरी करून ते विक्रीसाठी त्याच्याकडे आणून देत होते. आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या मोबाईलमुळे जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल असलेले 4 गुन्हे उघडकीस आले आहेत.
स्टेशन येथील गुन्हे शोध पथक PI Shri Raut, ACP Shri Poman यांनी पुढाकार घेऊन गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढून एक चोरीचे मोबाईल घेणारे मोबाईल दुकानदारास अटक करून त्याच्याकडून एकूण 13,52,000 रुपये किमतीचे 111 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये पुढील तपास संबंधित दुकानदारास अटक करून याच्यामध्ये त्याच्याकडे चौकशी केली असता सदरचे मोबाईल हे आपल्या सोलापूर शहर आणि पूर्ण जिल्हा हद्दीतून तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुंगी आणि लखन तुकाराम बैरुंगी ह्या दोघांकडून घेतले असल्याची माहिती आहे. या दोघांनाही साधारण डिसेंबर 2025 मध्ये तडीपार करण्यात आलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये त्या दोघांचा सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि त्या दोघांनाही अरेस्ट करण्यात येत आहे.
आरोपी आहे का
नाही, फारुख मोहम्मद हनीफ पठाण हा जो प्रमुख आरोपी आपण आज अटक केलेला आहे, हा एक मोबाईल शॉपी चालवतो आणि हे चोरलेले मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचं दिसून आल्यावरून याला अटक करण्यात आलेली आहे. याचं पूर्वीच्या रेकॉर्डची माहिती आपण घेत आहोत. बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आहे आणि सध्या ते तडीपार पण आहे.
तर असे किती शॉप आहेत की चोरीचे मोबाईल सांगितले.
हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे. याच्या तपासातून अजून तसं काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई निश्चित होईल.
तर फक्त हद्दीतले मोबाईल आहेत का इतर ठिकाणचे मोबाईल आपण?
नाही, इतर ठिकाणचे सुद्धा याच्यामध्ये काही आहेत. सोलापूर शहरातलेच आहेत असं नाही, ग्रामीण भागातले सुद्धा आहेत. काही एक दोन विजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले आहेत. बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल्स आहेत. ते गर्दीच्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत हे मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाच्या चोऱ्या करतात असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
ट्रेस कसं झालं म्हणजे ते?
गुप्त बातमीदारामार्फत याची माहिती मिळाल्यावरून आपण त्यात वर्कआउट केलेलं आहे.
तर मोबाईलला फ्लॅशवर
काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी अंती असं कळतं की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे. आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे. त्याच्यानंतरच आपल्याला एक्झॅक्ट सांगता येईल किती मोबाईलचा सॉफ्टवेअर त्यांनी बदलला आणि किती मोबाईलचा अजून नाही बदलला.
या प्रकरणात आता आरोपी किती आहेत?
सध्या आरोपी एक अटक आहे, अजून दोन फरार आहेत.
ते तडीपार जे आरोपी आहेत ते
हा, तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विक्रीसाठी द्यायचे आणि हा विक्री करायचा.
सर, हे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना मी
आता त्याच्या IMEI वरून आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत, काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या IMEIच्या आधारे आपण त्याच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते हँडओव्हर करण्यात येतील.
जे तडीपार.
हे फारुखकडे त्यांनी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि यांना तडीपार करण्यात आलेले आहे डिसेंबर महिन्यात.